आज मित्रांनो आपण पटारीच्या शेंगांची भाजी बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे मी छानपैकी पटारीच्या शेंगा शिलून असे कट केलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता मी ही छानपैकी धुवून शिजवणार आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून मी शिजवून घेणार आहे. आता ही भाजी बनवण्याकरता लागणारं साहित्य, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे मी छानपैकी खोबरं किसलं होतं आणि ते खोबरंसुद्धा मी इथे भाजून घेतलेलं आहे. थोडेसे तीळ भाजून घेतलेले आहे, थोडीशी मिरचीसुद्धा मी इथे भाजून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे थोडासा कांदा लालसर भाजून घेतला आहे आणि थोडासा धनिया घेतलेला आहे भाजून, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी ते एक तेजपत्तासुद्धा घेतलेला आहे आणि थोडंसं दगडफूल घेतलेलं आहे. आपलं जे भाजीचं फूल असतं ना ते सुद्धा मी इथे घेतलेलं आहे. सगळं भाजून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि लसूण अद्रक ॲड करून हे आपल्याला बारीक पिसून घ्यायचं आहे मिक्सरमधनं. मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं अशा प्रकारे आता आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. आता मी सगळं वाटण करून घेणार आहे. तर मित्रांनो इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता आलं लसूणचा पेस्ट ॲड केलेला आहे आणि आपण जो मसाला भाजून वाटण करून घेतला होता तो सुद्धा मी आता याच्यामध्ये ॲड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आता मी ते एक चमच हळद ॲड करते. इथं आपल्याला मसाला तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे. तर मित्रांनो आपण ज्या शेंगा पटारीच्या होत्या ना आता ते सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करते शिजवलेल्या, तुम्ही बघू शकता. आता मित्रांनो मी इथे थोडंसं शेंगदाण्याचं कूटसुद्धा ॲड केलेलं आहे.
आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करते. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो, आता मी ते थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला वाटल्यास सुकी पाहिजे असेल तर तुम्ही सुकीसुद्धा ठेवू शकता. मी ते थोडी रस्सेवाली करते. ही भाजी खायला खूप टेस्टी असते आणि ही गावाकडे खूपदा बनले जाते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की किती छान प्रकारे ग्रेव्ही आलेली आहे भाजीला, छान उकळी पण आलेली आहे. तर इथं मी 5 मिनिटं याला उकळू देणार आहे.
तर मित्रांनो, पटारीच्या शेंगाची भाजी इथं खाण्याकरता तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे. तर या तुम्ही पण खायला आणि तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालं आहे. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.